दे म्हणून जे किंकाळे हाक मारली होती ते बापानं आता कधी मारेल का नाही याची आठवण असेल गड्याला. जीवनातला बाप ज्या दिवशी निघून जातो ना त्या दिवशी मात्र त्रास त्या मुलालाच होतो रे. मुलीचं बापाचं तर काय नातं कमी आहे का हो? उग जगद्गुरु तुकोबाराय नाही म्हटले, कन्या सासुरासी जाई मागे परतून पाहे. प्रत्येकाला मुलगी असेल तर येईल डोळ्यातलं पाणी गालावर ऐकूनच जा. घरात किती जरी भांडणं झाली ना आपली नवरा बायकोची, तर पहिल्यांदा भांडणं मिटवायला आपली मुलगी येते आणि मुलगी म्हणते, बाबा ओ बाबा, आईला काय कळत नाही बाबा, तुम्ही कशाला भांडता हो बाबा. बापानं म्हणावं बास आता जीवनात आता सार्थक नाही झालं माझं काहीच. जिच्यासोबत आयुष्याची गाठ बांधते तो माझी ती माझी बायको माझ्यासोबत भांडते, नटलो जगायचा ती इच्छाच नाही. असं म्हटल्या क्षणी मुलगी पुढे येते, बाबाच्या तोंडावर हात फिरवते आणि बापाला म्हणते, बाबा ओ बाबा, मरायची इच्छा कशाला व्यक्त करता बाबा, तुमच्या काळजाचा तुकडा आहे ना मी. तोंडावर हात फिरवते आणि फिरवणारी पोरगी बापाला आसरा देते, धीर देते रेगड्या. पण ह्या माझ्या ए ह्या माझ्या सोनाली ताईंचा तर बापच देवाने हिसकावून घेतला रे. माझ्या सोनाली ताईनं कुणाला हाक मारावी, झालेलं दुःख कुणाला सांगावं. रुपाली ताईंच्या डोळ्यातलं पाणी गालावर आला असेल रे. बापाला भेटायचं म्हटलं तर कुणाला भेटावं आता जाऊन, आता दारात बाप नाही दिसणार मला. आता बाप दिसेल गड्या, फक्त फोटोतच बाप दिसेल रे. ए आले डोळ्यात पाणी, तुम्ही रडताय ना, पहा रे मुलीचं बापाचं नातं काय आहे. अरे किती जरी घरात भांडणं झाली, रागावताना निघालेला बाप घरात आता बाहेर जातो, नाही परत येणार घरात. पळत पळत मुलगी येते आणि उघड्यापाशी उभा राहून म्हणते, बाबा मला सोडून चालला तुम्ही, बाबा ऐका ना बाबा, मी तुमच्या घरात राहायला नाही आले बाबा, एक ना एक दिवस मलाही जायचंय बाबा, मी आहे तोपर्यंत तरी माझ्यासोबत राहा ना बाबा. बापासाठी झटणारी मुलगी आज माझ्या दीपाली ताईला वाईट वाटत असेल. आज आम्ही कामानिमित्त बाहेर असलो तर दीपाली ताई रडत असेल, बाबा आज तुमच्या फोटोची पूजा आम्ही सगळ्यांनी केली बाबा, हा दिवस उजडेल वाटलं नव्हतं बाबा की आम्हाला चौघांना बसून तुमच्या फोटोची पूजा करावी लागत असेल.